शाळेच्या संदर्भात प्रवेशद्वार ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर, शाळेतील प्रथमदर्शनी छाप टाकणाऱ्या, स्वागत व संरक्षण करणाऱ्या प्रवेशद्वाराला शालेय रचनेत विशेष महत्त्व आहे. शालेय वास्तूस दोन प्रवेशद्वारे असावीत. त्यातील एक मुख्य प्रवेशद्वार असावे. प्रवेशद्वारांचे विविध आकर्षक आकार पाहावयास मिळतात. प्रवेशद्वाराच्या रचनेत पुढील गोष्टींचा विचार व्हावा. नंबर एक, शालेय वास्तूस दोन प्रवेशद्वारे असावीत. मुख्य प्रवेशद्वार हे शालेय वास्तूत प्रवेश करणारे विद्यार्थी, शिक्षक व इतर व्यक्ती तसेच इतर वाहने यांच्या दृष्टीने सोयीचे असावे. ते प्रशस्त, मोठे व मजबूत असावे. अपघाताच्या वेळी शाळा चटकन रिकामा करता यावी यासाठी मुख्य प्रवेशद्वाराशिवाय असणाऱ्या दुसऱ्या प्रवेशद्वाराचा उपयोग होतो. प्रवेशद्वारावर शिक्षण संस्थेचे नाव, शाळेचे नाव, स्थापना दिनांक, शाळेचे ब्रीदवाक्य व बोधचिन्ह इत्यादी गोष्टी असाव्यात. प्रवेशद्वार व कुंपणाची भिंत यांची रचना अशी असावी की प्रसंगी प्रवेशद्वारे बंद केल्यानंतर शालेय वास्तूत प्रवेश करता येणार नाही किंवा बाहेर जाता येणार नाही. प्रवेशद्वाराजवळ आकर्षक फुलझाडे व वेली लावाव्यात. त्यामुळे प्रवेशद्वाराच्या व शालेय वास्तूच्या सौंदर्यात अधिक भर पडते.